मराठी एकमेव.
अ, हातामध्ये बॅनर घेतलंय. खरं तर आज शिवसेनेचं राज्यव्यापी जे आहे ते आंदोलन होत आहे. काय मनात भावना आहेत तुमच्या?
आज अ, शिवसेना पक्षप्रमुख माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या म्हणण्यानुसार, यांनी दिलेल्या आदेशानुसार आज शिवसेना संपूर्ण महाराष्ट्रभर राज्यव्यापी आंदोलन घेत आहे. मुळामध्ये सिंदूर ऑपरेशन चालू आहे असं म्हणणं आणि एकीकडे क्रिकेटची मॅच खेळवणं हा विरोधाभास आहे. मग हे ऑपरेशन संपलेलं आहे का? आमच्या भावनांचा खेळ तुम्ही मांडलेला आहे का? हे जे कुंकू आहे, हे कुंकू आम्ही मोदी सरकारांना पाठवणार आहोत, कारण तुम्ही जो भावनिक खेळ मांडला होता, मेरा सिंदूर म्हणून जे ऑपरेशन सुरू केलं होतं, ते ऑपरेशन संपलेलं आहे असं आम्हाला वाटतंय. कारण हा भावनांचा खेळ आहे. क्रिकेटची मॅच खेळवणं म्हणजे केवळ पैशासाठी तुम्ही देशाला विकत आहात. पैशाचा खेळ चालला आहे. त्या विधवा महिलांचं आणि महाराष्ट्रातील त्या संपूर्ण महिलांच्या सिंदूरचं, त्यांच्या कुंकवाचं तुम्हाला काहीही देणं घेणं नाहीये. हा बेगडीपणा तुम्ही बंद करावा.
आपण बघू शकतोय की शिवसेनेच्या ज्या महिला आहेत त्या चांगल्याच आक्रमक झाल्या आहेत. त्या सरकारचा फक्त हा पैशांचा खेळ आहे, नागरिकांच्या भावनांशी जे आहे तो खेळलं जाते, अशी प्रतिक्रिया जी आहे ते शिवसेना महिला आघाडीच्या ज्या आंदोलनकर्त्या आहेत त्या देताना आपल्याला पाहायला मिळत आहे. कॅमेरामॅन नागेश मरडेसोबत लक्ष्मण जाधव, टी व्ही नाईन मराठी, पुणे.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी एकमेव.